घरी देवपूजा केली की आरती करतो आणि पंच अवताराचा आपण जय जयकार करतो. पंच अवताराचा जय जयकार केल्यानंतर आपण साडे सोळाशे तीर्थस्थान की जय असा एक जय जयकार करतो. आणि त्याच्यानंतर सत्य सनातन महात्मा धर्म की जय असे हे दोन जय जयकार करतो. हे दोन जय जयकार म्हणजे आपली परंपरा सांगणारे जय जयकार आहे. साडे सोळाशे तीर्थस्थान की जय म्हणतो, त्या साडे सोळाशे तीर्थस्थानांपैकी हे एक तीर्थस्थान आहे खणेपुरी. या तीर्थस्थानाची परंपरा आठशे वर्षापासून आहे आणि याच्याही आधी सत्य सनातन महात्मा धर्म की जय असं आपण म्हणतो, तर याची परंपरा सृष्टीच्या आरंभापासून आहे, कृतयुगापासून आहे. आता ही परंपरा कशी? श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला चौदाव्या अध्यायामध्ये तिसऱ्या व चौथ्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की मम मम योनिर महद्ब्रह्म तस्मिन गर्भम ददाम्यहम संभव सर्व भूतानां ततो भवति भारत सर्व योनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति या तासां ब्रह्म महद्योनिर अहं बीज प्रदपिता. हे अर्जुना, मी परमेश्वर, माझे दोन अवस्था आहेत, एक साकार रूप व्यक्त रूप आणि एक निराकार रूप. आज तुझ्या समोर मी साकार रूपाने उभा आहे, परंतु पूर्वी मी निराकार होतो आणि निराकार अवस्थेमध्ये असताना माझ्या स्वरूपामध्ये दया, मया, कृपा, करुणा असे चार गुण आहेत. आणि कृपा गुणाचं असं लक्षण आहे की आपल्या जवळील आनंद कुणाला तरी द्यावा. मग आपल्या जवळचा आनंद आता कुणाला द्यावा, दे घेण्यास कोण पात्र आहे? त्यावेळेस परमेश्वर म्हणतात की जीव, देवता आणि प्रपंच हे तीन पदार्थ. प्रपंच जडमूड असल्यामुळे त्याला माझा आनंद मिळू शकत नाही. देवता या बद्ध आहेत, बंधनात आहेत, ते बाहेरील आनंद घेऊ शकत नाहीत. राहिला तो जीव, आणि हा जीव सर्वाधिकारी आहे, त्यामुळं ह्या जीवाला माझा आनंद, मोक्षाचा आनंद याला अनुभवायला येऊ शकतो. म्हणून याला आनंद देण्यासाठी सृष्टी रचना करणे गरजेचं आहे. आणि म्हणून मी मम योनिर महद्ब्रह्म, माझी जी महद्ब्रह्म म्हणजे मुख्य शक्ती जे चैतन्य माया आहे, आणि तिला मी सृष्टी रचना करण्याची आज्ञा केली. माझी ह्या प्रवृत्तीचं बीज तिच्या गर्भामध्ये म्हणजे स्वरूपामध्ये टाकलं आणि तिला सांगितलं की ह्या सृष्टीची रचना कर. आणि माझ्या आज्ञेप्रमाणे त्या चैतन्य मायेनी ह्या सृष्टीची रचना केली आणि सृष्टीची रचना केली आणि चार युगांची स्थापना केली.
त्या चैतन्य मायेच्या स्वरूपामध्ये सृष्टी रचनेचं बीज, त्याची प्रवृत्ती, त्याचं बीज टाकणारा मी सर्वांचा पिता आहे. अहम बीज प्रद पिता, सृष्टी रचनेचं बीज टाकणारा मी सर्वांचा पिता आहे, असं भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात. आणि ह्या सर्व सृष्टीचे पिता कोण आहेत? परमेश्वर आहेत. तुम्ही माझ्याकडे बघता इथं शरीर आणि आत्मा दोन गोष्टी आहेत. तुमच्याकडे शरीर आत्मा दोन गोष्टी आहेत. तर आत्म्याचा पिता कोण आहे? तो परमेश्वर आहे. त्वमेव माता च पिता त्वमेव. आणि अशा पद्धतीनं परमेश्वरांनी सृष्टी रचना करण्याची आज्ञा केली. चैतन्य मायेने सृष्टी रचना केली. तिथं चार युग स्थापन केले, कृतयुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. तर या कृतयुगाचा सृष्टीची रचना झालेली आहे, आरंभ झालेला आहे. आणि त्या आरंभाच्या काळामध्ये म्हणजे कृतयुगामध्ये आणि ब्रह्मदेव ज्याला चार मुख आहेत ते बसलेले आहेत. त्यांच्या समोर चार त्यांचे मानसपुत्र उपस्थित आहेत आणि त्यांनी ब्रह्मदेवाला प्रार्थना केली की आम्हाला ज्ञान निरूपण करा. आणि मग ब्रह्मदेवानी त्या सनकादिकांना ज्ञान निरूपण केलं. ब्रह्मदेवाकडे चार वेदांचं ज्ञान होतं, सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. या चार वेदांचं ज्ञान निरूपण केलं आणि तिथं देवता धर्माची स्थापना केली. भगवान श्री कृष्ण अर्जुनाला म्हणतात, त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. वेद हे त्रिगुणात्मक आहेत, म्हणजे रजतम सत्वाने भरलेले आहेत. आणि परमेश्वर श्री चक्रधर प्रभू सांगतात देवता ह्या सगळ्या त्रिगुणात्मक आहेत. म्हणजे वेदाचं ज्ञान देऊन तिथं देवता धर्माची स्थापना केली ब्रह्मदेवाने. आणि त्या देवता धर्माचं नाव काय पडलं? सनातन धर्म. कारण सनक, सनकादिक, सनंदन आणि सनातन ऋषींना ज्ञान निरूपण केलं त्यांनी, तर सनातन ऋषीचं नाव त्या धर्माला पडलं, तो सनातन धर्म. त्या सनातन धर्माचं आजचं नाव काय आहे? हिंदू धर्म. आलं लक्षात? आणि मग ब्रह्मदेवानी सनातन धर्माची स्थापना केली, वेदांचं ज्ञान दिलं, सनकादिकांना ज्ञान प्राप्त झालं, ते विद्वान झाले, ते वेदावरती चर्चा करू लागले, विचार करू लागले, मंथन करू लागले आणि अध्ययन करता करता त्यांना तीन प्रश्न निर्माण झाले. कोणते तीन प्रश्न? त्या सृष्टीची निर्मिती कोणी केली आहे? त्या जीवाला बंधनातून सोडविणारा कोण आहे? आणि या जीवाला शाश्वत असा मोक्ष देणारा कोण आहे? हे तीन प्रश्न सनकादिकाला निर्माण झाले त्यांनी वेदामध्ये शोध घेणं सुरू केलं. पाना पानावर एका एका ऋचेमध्ये त्यांनी शोध घेतला, पण ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळालं नाही, कारण वेदामध्ये परमेश्वराचं ज्ञान नाही, देवता मार्गामध्ये परमेश्वराचं ज्ञान नाही. आणि मग ते थकले भागले आणि ब्रह्मदेवाला हात जोडून म्हणाले की आम्हाला आम्हाला परमेश्वराचं ज्ञान सांगा, ह्या जीवा ह्या सृष्टीची निर्मिती कोण केली ते सांगा, जीवाला बंधनातून सोडविणारा कोण आहे सांगा, मोक्ष देणारा कोण आहे सांगा. ब्रह्मदेवाला सुद्धा याचं ज्ञान नव्हतं, कारण त्यांना वेदाच्या पलीकडे ज्ञान नाही. आणि वेदाच्या पलीकडे ज्ञान नाही, वेदाशिवाय ब्रह्मदेवाला दुसरं काही माहित नाही. आणि मग त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने परमेश्वराचा धावा केला, प्रार्थना केली की हे परमेश्वरा आम्हाला ज्ञान द्या, माझे शिष्य समोर बसलेत, त्यांना प्रश्न पडलेत, उत्तर सांगा. त्यावेळेस त्या ठिकाणी तो परमेश्वर आकाश मार्गे हंस रूपाने आला, हंस रूपाने आला आणि त्या ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये त्या हंस प्रभूंनी ब्रह्मविद्याशास्त्राचं ज्ञान निरूपण केलं आणि सांगितलं की हे ब्रह्मदेव, हे सनक सनकादिकांनो, मी स्वतः परमेश्वर आणि माझ्या आज्ञेने या सृष्टीची रचना झालेली आहे. मी स्वतः परमेश्वर, मीच या जीवाला बंधनातून मुक्त करणारा समर्थ आहे. मी स्वतः परमेश्वर, माझाच मोक्ष ह्या जीवाला देण्याचं मीच समर्थ आहे. आणि या प्रश्नाची उत्तरे दिले आणि तिथे ईश्वराचा धर्म स्थापन केला. पहिले देवता धर्म, सनातन धर्म आणि नंतर मग त्या ठिकाणी ईश्वर धर्म स्थापन केला. आणि त्या ईश्वर धर्माचं नाव काय पडलं? सत्य सनातन महात्मा धर्म. आणि म्हणून आपण जय जयकार करतो. काय करतो? सत्य सनातन महात्मा धर्म की जय. अशा प्रकारचे धर्म स्थापन केला त्या हंस प्रभूंनी. तो परमेश्वराचा पहिला अवतार, तोच आपल्या महानुभाव पंथाचा पहिला अवतार, ईश्वर धर्म. आणि मग तो धर्म त्या कृतयुगामध्ये व्यापक गेला, सगळीकडे प्रसारित झाला. त्या धर्मामध्ये दोन वर्ग निर्माण झाले, एक अनुसरणाऱ्याचा, एक ननुसरणाऱ्याचा. अनुसरणारे ईश्वराची आज्ञा पालन करून मोक्षाला गेले आणि जे ननुसरणारे होते त्यांना दोष लागला, त्यांची खालच्या युगामध्ये रवानगी झाली. खालचं युग कोणतं? त्रेतायुग. आणि मग ते सगळे ज्यांनी परमेश्वराची आज्ञा पालन नाही केल्या ते त्रेतायुगामध्ये आले.
त्रेतायुगामध्ये जन्माला आले तोपर्यंत कृतयुगामध्ये स्थापन झालेला ईश्वराचा धर्म ग्लानी आली, लोपला. गीतेत सांगितले, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा मी अवतार घेतो. त्रेतायुगामध्ये ईश्वराचा धर्म लोपला. परमेश्वराने पाहिलं की आता मला इथं धर्म स्थापन करायचा आहे आणि मग परमेश्वर पुन्हा श्री दत्त प्रभूंच्या रूपाने आले तिथे बद्रिकाश्रमाला. आणि त्या ठिकाणी दत्त प्रभूच्या रूपाने परमेश्वर आले आणि त्यांनी पुन्हा हंस प्रभूंनी सांगितलेली ब्रह्मविद्या, पुन्हा ब्रह्मविद्या ज्ञान निरूपण करून पुन्हा ईश्वरीय धर्माची स्थापना केली त्रेतायुगामध्ये. यदु राजा, अलर्क राजा, सहस्रार्जुन या सर्वांना हे ज्ञान सांगितलं आणि मग त्या ठिकाणी तो ईश्वर धर्म वाढत गेला, प्रसारित झाला. त्याच्यामध्ये पुन्हा दोन अनुयायी वर्ग निर्माण झाले. एक श्री दत्तप्रभूंची आज्ञा पालन करणारा, तो गेला उद्धरून, आणि ईश्वर प्रभूची दत्तप्रभूंची आज्ञा न पालन करणारा जो ननुसरलेला वर्ग होता त्याचं जीव स्वरूप मळालं, त्यांची अधोगती झाली, त्यांना द्वापार युगामध्ये लोटलं. द्वापार युग आलं, हे सगळे जीव द्वापार युगामध्ये आले आणि मग द्वापार युगामध्ये पुन्हा धर्माला ग्लानी आली. परमेश्वराने पाहिले की आता माझा धर्म लोपला आहे, त्याला ग्लानी आलेली आहे, अवतार घेणं प्राप्त आहे. आणि मग परमेश्वर श्रीकृष्ण रूपाने आले आणि कुरुक्षेत्र भूमीवरती प्रिय भक्त अर्जुनाला जे शास्त्र हंस प्रभूंनी निरूपण केलं होतं, जे शास्त्र दत्तप्रभूंनी निरूपण केलं होतं, तेच ब्रह्मविद्या शास्त्र गीतेच्या रूपाने आणि परमेश्वराने अर्जुनाला निरूपण केलं. पुन्हा धर्माची स्थापना झाली. पुन्हा त्या धर्मामध्ये दोन वर्ग निर्माण झाले. एक भगवंताच्या आज्ञेचं पालन करणारा, तो उद्धरून गेला, आणि दुसरा वर्ग परमेश्वराच्या आज्ञेच्या विरोधात वागणारा, ननुसरणारा, आणि त्याचं पूर्ण जीव स्वरूप मिळालं, तो पतित झाला. आणि मग ते सगळे जीव ह्या कलियुगामध्ये, खालच्या युगात त्यांना लोटून दिलं. आणि या कालच्या युगामध्ये आपली ही सगळी गर्दी इथं जमलेली आहे. कृतयुगामध्ये परमेश्वरांनी सांगितलेलं आपण ऐकलं नाही, त्रेतायुगामध्ये परमेश्वराची आज्ञा पालन केल्या नाही, द्वापार युगामध्ये केलं नाही, आपण सर्व या कलियुगामध्ये आलो आणि शंभर टक्के आपण दोषी झालो. कारण अनेक ईश्वर अवतारांच्या आज्ञा पालन नाही केल्या, अनेक ईश्वर अवताराच्या आज्ञा आपण फेटाळून लावल्या आणि म्हणून आपण पतित झालो. पतित म्हणजे पूर्ण मळलेले. आणि मग या कलियुगामध्ये बारावं शतक उघडलं, गीता ज्ञान लोपलेलं, सगळीकडे धर्माला ग्लानी आलेली. परमेश्वराने पाहिले की मला कलियुगामध्ये अवतार घेणं आहे, परंतु आता या कलियुगामध्ये सर्व जीव पतित आहेत, मला पतित पावन पतित उद्धारक अवतार घ्यायचा आहे. आणि मग परमेश्वराने पाहिलं की हे सर्व जीव कसे आहेत, प्रेताप्रमाणे दोषी झालेले आहे. प्रेत कसं असतं, दोषाने भरलेलं असतं, तसे हे जीव भरलेले आहेत. या जीवांचा मला उद्धार करायचा आहे. आणि म्हणून परमेश्वराने काय केलं, भरवस नगरी, तिथला राजा विशाळ देव, त्याचा पुत्र हरिपाळ देव, तो मरण पावला, त्याचं प्रेत स्मशानामध्ये आणलं आणि त्या प्रेतामध्येच परमेश्वराने अवतार घेतला. पतित पावन. आता प्रेत काय अवतार घेण्याची जागा आहे का? प्रेता इतकं अशुभ या जगात काहीच नाही. प्रेत यात्रेला गेलेले अन्य लोक आंघोळ करून घरात येतात. प्रेताच्या अंत्यविधीला गेलं तर आपण देवपूजा केल्याशिवाय पाणी पित नाही. इतकं ते अशुद्ध, अपवित्र, अशुभ. आणि अशा ठिकाणी परमेश्वराने अवतार का घेतला? तर हे कलियुगातले सगळे जीव प्रेतासारखे दोषांनी भरलेले आहेत आणि आता त्यांचा उद्धार मला करायचा आहे, मला पतित उद्धारक अवतार घ्यायचा आहे. म्हणून परमेश्वराने ते प्रेतामध्ये अवतार घेतला आणि नाव धारण काय केलं? श्री चक्रधर. कारण कृतयुगामधले जीव संस्कारी होते, एक वेळेस ज्ञान सांगितलं की त्यांना ते समजून जायचं. त्रेतायुगामधले जीव थोडे दोषी झाले, दोन वेळेस ज्ञान सांगितलं तर त्यांना समजायचं. द्वापार युगामध्ये आणखीन जास्त दोषी झाले, तीन वेळेस ज्ञान सांगितलं तर त्यांना समजायचं. पण या कलियुगामध्ये आयुष्यभर ज्ञान सांगितलं तरी त्यांना समजत नव्हतं, एवढे दोषी पतित झालेले आहेत. म्हणून दोषाचं कवच भेदण्याची फार मोठी कामगिरी या युगामध्ये परमेश्वराला करायची होती. म्हणून शस्त्राची गरज होती, ज्ञानचक्र आणि शक्तीचक्र. आणि म्हणून श्री चक्रधर नाव धारण केलं आणि परमेश्वराने अवतार घेतला, पतित पावन पतित उद्धारक. आणि मग श्री चक्रधर प्रभू महाराष्ट्राच्या रस्त्याने निघाले, महाराष्ट्रामध्ये आले. त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठमोठे राजे लोक राहत होते, सिंहासन होतं त्यांचं, राजे रजवाडे महाल होते. पैठणला, त्र्यंबकेश्वरला, वेरूळला मोठमोठे धर्मगुरू होते, सोन्याच्या सिंहासनावर बसणारे होते. पण श्री चक्रधर प्रभू त्यांच्याकडे गेले का? त्यांच्याकडे गेले असते तर त्यांचा किती मोठा सन्मान झाला असता. पण स्वामींनी ठरवलं होतं मला पतितांचाच उद्धार करायचा आहे, आधी जीवाचा उद्धार करायचा आहे, पण जे पतित आहेत, जे दोषी आहेत त्यांना पहिले जाऊन शुद्ध करून त्यांना योग्य करायचं आहे. आणि श्री चक्रधर प्रभू आले रिद्धपूरला, तिथून ज्ञानशक्ती स्वीकार केली, सालबर्डीच्या डोंगरामध्ये गेले. बारा वर्ष सालबर्डीच्या डोंगरामध्ये राहिले. तिथे आदिवासी लोक, अर्धनग्न लोक, खावं कसं माहिती नाही, प्यावं कसं माहिती नाही, कपडे कसे घालावे माहिती नाही, बोलावं कसे माहिती नाही, असे पतित लोक, असे अज्ञानी लोक, त्यांचा उद्धार केला परमेश्वरांनी बारा वर्ष. तिकडे एक लीळा चरित्र घडलेलं आहे, पण लिहिणारा कोणी माहीमभट्ट तिकडे नव्हता, म्हणून ते आपल्याला माहिती नाही झालं.
सालबर्गीच्या डोंगरात बारा वर्षे राहिले, तिकडून भिंजी गोंडवाड्याला तिकडे बारा वर्षे राहिले आणि तिकडून देव ओरंगळ प्रांतामध्ये गेले श्री चक्रधर प्रभू आणि तिकडून या महाराष्ट्रामध्ये आले. आणि महाराष्ट्रामध्ये गावो गावी खेडो पाडी हा ईश्वर अवतार, दयाळू मयाळू कृपाळू कनवाळू ईश्वर अवतार खेडो पाडी फिरत फिरत अठरा पगड अनेक जातीच्या अनेक वर्णाच्या लोकांमध्ये मिसळून त्यांचा उद्धार करीत करीत हा महानुभाव पंथ स्थापन. सगळ्या वर्णाचे सगळे दीन दुबळे गरीब अज्ञानी सगळे लोक मिळून हा महानुभाव पंथ स्थापन झाला. याच्यामध्ये कोणी राजे लोक किंवा धर्मगुरू फार कमी दिसतील. मी वयाच्या सहाव्या वर्षापासून बालसन्यासी महानुभाव पंथामध्ये आहे. मला असा एकही उपदेशी भेटला नाही की माझा जन्म आमच्या आमच्या राजघराण्यामध्ये झालेला आहे आणि ते आमचे नातेवाईकात असं कुणी भेटला नाही मला. किंवा असा एकही उपदेशी भेटला नाही की आमचे नातेवाईक पैठणला आहेत, त्र्यंबकेश्वरला आहेत, मोठे धर्मगुरू आहेत, असा एकही भेटला नाही. हे सगळे अठरा पगड लोकांमध्ये हा धर्म स्थापन केला परमेश्वराने. आणि असंच परिभ्रमण करीत करीत श्री चक्रधर स्वामी हिवरळीला आले. हिवरळी म्हणजे आजचं नाव काय? जालना. श्री चक्रधर प्रभू जालन्याला आले, दोन महिने वास्तव्य केलं आणि मग तिथून दिवाळी साजरी केली. आणि दिवाळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भाऊबीज, भाऊबीज झाल्यावर तृतीया, तृतीयेच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी श्री चक्रधर प्रभू भक्तिजनांसह खणेपूरला निघाले. आता आपण कुठपर्यंत आलो? खणेपूरला निघाले. श्री चक्रधर प्रभू सोबत लखुदेवबा, नाथोबा, बाईसा आणि प्रभू निघाले आणि सकाळी दहा अकराच्या सुमारास इथे पोहोचले. हे खणेपुरी गाव आहे. तुम्ही खणेपुरी गावामध्ये आलेले आहात. इथून हाकेच्या अंतरावरती गाव आहे. इथून मोठ्याने आवाज दिला तर गावात ऐकू जातो, इतक्या जवळ आहे. आणि देव श्री चक्रधर प्रभू इथं आले. जालन्यावरून भाटेपूरला जाणारी पाऊल वाट आणि तिकडून काजळ्यावरून भाटेपुरीला जाणारी वाट, दोन्ही रस्त्याचा इथं संगम आहे. गावाच्या बाहेरचा हा प्रदेश सगळा अरण्याने वेढलेला होता. रस्त्याच्या बाजूला इथं जे तीर्थस्थान आपण दर्शन केलं, तिथं एक बाबळीचं झाड होतं. कोणतं झाड? बाबळीच्या झाडाखाली देवाला आसन टाकलं भक्तिजनांनी, देव आसनावर विराजमान झाले. बाबळीच्या झाडाखाली. अरण्यामध्ये अनेक प्रकारचे झाड होते, मोठमोठे सावलीचे झाड झाड होते, फळांचे झाड होते, फुलांचे झाड होते, विराट वृक्ष होते, उंच वृक्ष होते आणि तिथं बाबळीचं झुडूप पण होतं. तुम्ही अरण्यात गेल्यावर चांगल्या झाडाखाली बसाल का बाबळीच्या झुडपाखाली जाऊन बसाल?
बरोबर आहे. इथं देव कुठं बसले? बाबळीच्या झाडाखाली. बाबळीला सगळेजण दूर लोटतात, बाबळीला सगळे तिरस्कृत करतात, बाबळीच्या झाडाला कुणी जीव लावत नाही, बाबळीच्या झाडाला फळ नाही, फूल नाही, सावली नाही, असं ते कुरूप झाड बागेमध्ये कोणी लावतंय का त्याला खत पाणी घालून? तुमच्या घरासमोर बाबूळ उगवली तर तुम्ही त्याला तोडून काय करता? दूर नेऊन टाकता. सगळेजण त्याला दूर करतात. या अरण्यामध्ये अनेक झाडं असताना देव बाबळीच्या झाडाखाली बसले. माईभट्ट लिहितात, कांतीये तळी आसन, बाबळीच्या झाडाखाली आसन झालं. आणि याच्यामधून ते तुम्हाला सूचित करतात की हा ईश्वर अवतार श्री चक्रधर प्रभू दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे. जीवाच्या उद्धारासाठी हा परिभ्रमण करत आहे आणि याला अनाथ, दीन, दुःखी या जीवांचा अधिक कळवळा आहे. आणि म्हणून श्री चक्रधर प्रभूंच्या बाबळीच्या झाडाखाली बसले आणि सांगितलं, आम्ही दीन दुःखितांचे कोण आहोत? तारणहार आहोत, पतित उद्धारक आहोत. श्री चक्रधर प्रभूंच्या बाबळीच्या झाडाखाली बसलेले आहेत. भिक्षेची वेळ झालेली आहे. नाथोबा बाईसा यांनी झोळ्या घेतल्या, देवाला दंडवत केला आणि गावात भिक्षेला गेले. गाव जवळ आहे आणि थोड्या वेळात भिक्षा घेऊन आले. देवाला झोळी दृष्टीपूत केली आणि मग देवाच्या समोर भक्तिजन बसले. आणि मग इथं देवाने त्यांना निरूपण केलेलं आहे. पूर्ण लीळा चरित्रामध्ये अत्यंत उच्च प्रतीचं निरूपण आहे हे. परंतु इथं मध्यंतरी दोनशे वर्ष कोणी साधू संतच राहत नव्हते, म्हणून या निरूपणाचा प्रचार आणि प्रसार झालेला नाही. साधू संत असली तर प्रचार प्रसार होतो. एखादं कसले खेबडं मेबडं गाव असलं आणि तिथे एखादा आश्रम गेला मोठा, तर त्या आश्रम गावाचं नाव सगळ्या भारतामध्ये होतं, कारण तिथले साधू प्रचार करतात. बरोबर आहे ना? गाव साधारणच असतं, काही महत्व नसतं, पण मोठा साधूचा मेळा गेला तर ते सगळीकडे काय करतात, त्या गावाचा प्रचार होतो आपोआप. आम्ही आमच्या गावावरून आलो, आमच्या आमच्या गावावरून आलो, आम्ही आमच्या गाव-, बरोबर आहे ना? साधू संतच प्रचार करतात. दोनशे वर्षे इथं खनेपूरला कोणी साधू नव्हते मध्यंतरी. आम्ही तीस वर्षापासून आलो. दोनशे वर्ष नसल्यामुळे इथल्या लीळेचा प्रचार तेवढा झाला नाही. श्री चक्रधर प्रभू भक्तिजन समोर बसलेले आहेत आणि प्रभू निरूपण करतायत. काय म्हणतात बघा, अंतःकरण प्रभूच दया मया कृपा करुणेनं भरून आले. त्या जनाचं दुःख पाहून कळवळून देव म्हणतात, अरे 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 अरे, हा सगळा हा अवघा जणू थकला ठेला असे, कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का थकलासी ऐसे कवनी म्हणते नाही. हा सगळा समाज ठकवल्या गेलाय, फसवल्या गेलेला आहे आणि ठकवल्या गेल्यामुळे हा समाज दुःखाकडे चाललेला आहे आणि दुःखामध्ये हा काय करत आहे, अनंत यातना भोगत आहे. श्री चक्रधर प्रभू म्हणतात की त्या काळातले जे धर्मगुरू होते ते या समाजाला ठकवणारं ज्ञान सांगत होते, श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान सांगत नव्हते. ते समाजाला सांगत होते, देवी देवतांची भक्ती करा, उपवास तापास करा, व्रत वैकल्य करा, तुम्हाला काही थोडीफार पीडा झाली तर त्या देवतेला दोन पायाचं बळी द्या, चार पायाचं बळी द्या, हे असं करा म्हणजे तुम्हाला काय तुमचं भलं होईल, असं ठकवणारं ज्ञान सांगत होते. त्या देवी देवतेकडे गेल्यावर भलं होणार होतं का जीवाचं? बळी दिल्याने काही भलं होणार आहे का? पण ते धर्मगुरु सांगत होते, गीतेचं ज्ञान सांगत नव्हते, भगवद्गीता सांगत नव्हते. आणि असे ठकवणारं ज्ञान सांगितल्यामुळे हा समाज त्यांचा ऐकत होता आणि अधोगतीला चालला होता, दुःखामध्ये पडलेला होता. अजून काय सांगत होते? पती मेला की सती जा. सती जा म्हणजे त्या काळामध्ये सती प्रथेचं फार सोम वाढलेलं होतं. पती मेला की तरुण स्त्रिया सुद्धा सती जायच्या. सती जाणं म्हणजे आत्मघात आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की ज्याची मान ब्रह्मांडी त्याची पिंडी. ते ब्रह्मांडामध्ये जे आहे ते सगळं आपल्या पिंडामध्ये म्हणजे शरीरामध्ये आहे. या शरीरामध्ये ब्रह्मा आहे, या शरीरामध्ये विष्णू आहे, या शरीरामध्ये महादेव आहे. एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवतांच्या पिंडस्थ या शरीरामध्ये आहेत. चैतन्य माया सुद्धा संलग्नाच्या रूपाने या शरीरामध्ये आहे. हा जीव सुद्धा या शरीरामध्ये आहे. हे सगळ्यांचं आश्रयस्थान आहे शरीर. आणि या शरीराचा घात केला तर त्याच्या इतकं मोठं पाप ह्या जगामध्ये दुसरं कोणतंही नाही. आणि त्या काळातले धर्मगुरू काय सांगत होते की सती जा म्हणजे शरीराचा घात करा, म्हणजे ते फसवत होते. श्री चक्रधर स्वामी सांगतात की हा अवघा जणू ठकला ठेला असे. स्वामींचं निरूपण चाललेलं होतं. आणि मग या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भक्तिजनांना म्हणतात की त्या सर्वांचा उद्धार करण्याची आम्हाला तळमळ आहे, असं निरूपण चाललेलं होतं. आणि ते एक झाडावरती भारद्वाज पक्षी बसलेला होता.
हम्म.
भारद्वाज, आणि तो भारद्वाज पक्षी तुम्ही पाहिलाय का? तो त्या पाय असा पक्षी येतो.
हा, पाहिलं पाहिलं पाहिलं.
हा भारद्वाज पक्षी बसलेला होता. त्यांनी पाहिलं की बाबळीच्या झाडाखाली देव बसलेले आहेत. आणि मग तो देवाकडे वेधला गेला, देवाच्या समोर येऊन बसला आणि देवाचं रूप पाहून तो आनंदित झाला. बाईसानी उपहार काढला, देवाची आरोगना झाली. इथे देवाची आरोगना झाली. नंतर भक्तिजनांनी प्रसादाचं जेवण केलं इथं. आणि मग तोपर्यंत दुपारचे बारा वाजलेले, इथलं जीवांचं कार्य आटोपलेलं, उद्धार कार्य. आणि मग श्री चक्रधर प्रभू निघाले पुढे जाण्यासाठी. तो भक्तिजन देवाच्या सोबत निघाले. आता भारद्वाज पक्षी सुद्धा देवाच्या सोबत निघाले.
तो उडून पुढं देवाच्या समोर रस्त्याच्या मध्यभागी बसला. इथं समोर काही अंतरावर गेला. तो पक्षी समोर बसला आणि देवाचं रूप घेऊ ला- दर्शन घेऊ लागला. आणि मग श्री चक्रधर प्रभू थांबले, भक्तिजनांना तो पक्षी दाखविला आणि देव म्हणाले, पुण्य महात्मे हो, हे पाखरू कवनी ठाईहून येत असे तुम्ही जाणत असा? हे पाखरू कुठून येते याची तुम्हाला जाणीव आहे का? तर लखुदेवबा म्हणाले, जी जी, त्या बाबळीच्या झाडावर बसला होता तो बऱ्याच वेळपासून, तिथून येतोय. आणि मग देव भक्तिजनांना म्हणाले, पहा, हा आमच्याकडे वेधल्या गेलेला आहे. मानुषे तरी मानुषे, गोरुवे तरी गोरुवे, पाखिरवे तरी पाखिरवे, याते देखती आणि पाठी येऊची लागती. माणसं असो, पशु असो, पक्षी असो, आमचं दर्शन झाले की ते आमच्याकडे येतात, वेधतात आणि आमच्या सोबत आम्हाला सोडून जाऊ इच्छित नाहीत. तशी ही पक्षाची अवस्था झाली आहे. आम्ही वेद शक्ती धारण केलेली आहे. कृतयुगामध्ये कृतयुगामध्ये आम्ही आकाश मार्गे येऊन ज्ञान सांगितलं. त्रेतायुगामध्ये दत्त अवतारामध्ये आम्ही वाऱ्याच्या वेगाने प्रवास करून ज्ञान सांगितलं. बद्रिकाश्रमाला शास्त्र निरूपण, काशीला स्नान, कोल्हापूरला भिक्षा, पंचाळेश्वरला भोजन आणि माहूरला निद्रा. दिवसभरातला हा प्रवास वाऱ्याच्या वेगाने आम्ही करत होतो दत्त अवतारामध्ये. द्वापार युगामध्ये आम्ही महालाच्या बाहेर पडलो की रथावरती बसायचो, रथानीच आमचा संचार होत होता. पण ह्या कलियुगामध्ये आम्ही पायी पायी चालतो. कारण काय आहे की ह्या जमिनीमध्ये जे जीव दुःख भोगत आहेत अणुरेणूमध्ये जडत्वाचे दुःख, आमचा संबंध झाल्याबरोबर ते त्या दुःखातून मुक्त व्हावेत म्हणून आम्ही पायी पायी चालतो. पायामध्ये वाहना सुद्धा नाही घेत परमेश्वर अवतार. का घेत नाहीत वाहना? कारण त्या संबंध झाला पाहिजे ना जडत्वीच्या दुःखाला, जीवाला, म्हणून संबंध देण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं पायी पायी चालून गावोगावी ज्ञान देणारे श्री चक्रधर प्रभू. आणि देव म्हणाले की हा पक्षी आमच्याकडे वेधल्या गेलेला आहे. भक्तिजन पक्षाकडे बघू लागले आणि मग तो पक्षी देवाचं दर्शन घेत होता. आणि मग नंतर देव म्हणाले त्या पक्षाला, महात्मे हो, आता तुम्ही जा. आणि मग त्या पक्षाला आज्ञा कळाली, एक परिक्रमा केली आणि तो पक्षी निघून गेला. त्या दिवशी देव भाटीपूरला थांबले. तर अशा पद्धतीनं इथं भारद्वाज पक्षाला वेध झालेली लीळा. आता आपण लीळा ऐकली, जय जयकार करा आपण पाच अवतार. श्री गोपाळ महाराज
की जय, श्री दत्तात्रय प्रभु महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभु महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, भारतीय अवतार की जय.
धन्यवाद, प्रणाम बाबा. श्री हंस प्रभू भगवान की जय.
श्री हंस.